नमस्कार मंडळी, सत्तावीस एप्रिल वार रविवारी आहे या वर्षातील सर्वात मोठी अमावस्या वैशाख अमावस्या. या दिवशी बनत आहे दिव्य आणि दुर्लभ महाशुभ संयोग कालसर्पयोग. या दिवशी बारा राशींमधून काही राशी होतील धनाने करोडपती मालामाल. आता भगवान श्री हरी विष्णू या राशीवाल्यांच्या जीवनातील सर्व दुःख कष्ट दूर करणार आहेत. त्यामुळे त्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद, ज्यामुळे या काही राशींचे जीवन हे बदलून जाईल. त्याच काही भाग्यशाली राशींबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, प्रत्येक महिन्यात अमावस्या येते, परंतु वैशाख मास कृष्ण पक्षाच्या अमावस्येचं वेगळंच महत्त्व आहे. त्याला वैशाख अमावस्या म्हणतात. अमावस्या तिथी सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस सकाळी चार वाजून एकोणपन्नास मिनिटांनी प्रारंभ होईल आणि अमावस्या तिथीची समाप्ती अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस सोमवारी मध्यरात्री एक वाजेपर्यंत राहील. वैशाख अमावस्येला धर्म, कर्म, स्नान, दान तसेच पितृतर्पणचे विशेष महत्त्व आहे. वैशाख अमावस्या तिथीला भगवान विष्णूंच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. तसेच जो व्यक्ती या दिवशी श्रद्धा भक्तीने श्रीहरी विष्णूंची पूजा करतात त्यांच्या सर्व वाईट कर्मांचा नाश होतो असं देखील सांगितलं जातं. तसेच त्यांना मोक्ष प्राप्ती होते. वैशाख अमावस्या या दिवशी गंगा किंवा कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करणं विशेष पवित्र मानलं जातं. वैशाख अमावस्येला पितरांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी पितृतर्पण सोबतच दान देखील केलं जातं. मान्यतानुसार वैशाख अमावस्येच्या दिवशी वृक्षारोपण केल्याने तुमचे जीवन वृक्षांसारखे बहरलेले राहते, म्हणजे सुखी राहते. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशींबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय श्री हरी विष्णू. सगळ्यात पहिली भाग्यवान आणि लकी रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशी वैशाख अमावस्येच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची तुमच्यावरती अपार कृपादृष्टी राहणार आहे, ज्यामुळे तुम्हाला धनलाभ प्राप्ती होण्याची संभावना आहे. तसेच या दिवशी या राशींच्या लोकांच्या व्यापार आणि व्यवसायात वृद्धी होताना दिसेल. जी लोक नोकरी करतायत त्यांची पदोन्नती होईल. तसेच जे लोक विदेशामध्ये जाऊन नोकरी करू इच्छितात किंवा विदेशात जाऊन शिक्षण घेऊ इच्छितात त्यांना विदेशात नोकरी किंवा शिक्षण घेण्याचे योग देखील बनत आहेत. सोबतच या राशीच्या लोकांच्या भौतिक सुखात वृद्धी होईल. तसेच व्यापाऱ्यांना व्यापारात जास्त मुनाफा होण्याची संभावना देखील आहे.
तुम्ही तुमची सर्व कामे या काळात सफलतापूर्वक पूर्ण कराल. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व दुःख कष्ट मिटणार आहेत आणि तुम्हाला मिळणार आहे आनंदच आनंद. त्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. त्यानंतर वळूयात मेष राशीकडे. मेष राशीवाले, या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला खूपच जास्त सकारात्मक वातावरण तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. त्यामुळे हा दिवस तुमच्यासाठी खूपच खास राहणार आहे. तुम्ही तुमच्या भविष्यासाठी ज्या काही योजना बनवल्या आहेत त्या योजना या काळात सफलतापूर्वक पूर्ण होताना दिसतील. तसेच अनेक मोठे फायदे तुम्हाला या काळामध्ये होतील. व्यवसायाचे नवीन मार्ग सापडतील. तसेच जे लोक नोकरी करतायत त्यांना पगारवाढीचे योग देखील बनत आहे. अधिकाऱ्यांचे पूर्ण सहकार्य तुम्हाला या काळामध्ये प्राप्त होताना दिसेल. सोबतच समाजात मान सन्मान आणि प्रतिष्ठा देखील वाढेल. तसेच संतान प्राप्तीचे इच्छुकांना या काळामध्ये संतान प्राप्तीचे सुख देखील मिळणार आहे. त्याचबरोबर आई वडिलांचा आशीर्वाद तुम्हाला मोठ्या उंचीवर घेऊन जाणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्यानंतर वळूया तूळ राशीकडे. तूळ राशीवाले, वैशाख अमावस्येचा दिवस तुमच्यासाठी खूपच खास राहणार आहे, कारण या दिवशी तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची संभावना होत आहे. त्यामुळे तुम्हाला त्यामुळे तुमच्या घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील. तसेच या राशीच्या लोकांच्या व्यापार आणि व्यवसायामध्ये खूपच जास्त मुनाफा त्यांना पाहायला मिळणार आहे. जी लोक नोकरीत आहेत किंवा त्यांना नोकरी आपली बदलायची असेल तर या काळामध्ये तसं करणं खूपच फायद्याचं ठरू शकतं. त्याचबरोबर खूप दिवसांपासून तुमची अडकलेली कामे या दिवसामध्ये यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसणार आहे. त्याचबरोबर या दिवसांमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. तसेच विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूपच जास्त फायद्याचा राहणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक राहील. तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील या काळामध्ये भेट नक्कीच देऊ शकता. त्यानंतर वळूयात कुंभ राशीकडे. कुंभ राशीवाले, वैशाख अमावस्येचा दिवस तुमच्यासाठी खूपच जास्त फायद्याचा ठरणार आहे, कारण या दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहून तुमचे नातेसंबंध मजबूत होताना दिसतील. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये, परिवारामध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये तुमचा आनंदाचे वातावरण राहील. त्याचबरोबर या दिवशी करिअरशी संबंधित एखादी मोठी बातमी सुद्धा तुम्हाला मिळू शकते, जसे की नवीन ऑफर, प्रमोशन किंवा मनासारखे पोस्टिंग सुद्धा तुम्हाला या काळामध्ये मिळू शकते. तसेच तुमच्या साथीदाराचे पूर्ण सहकार्य तुम्हाला या काळामध्ये प्राप्त होणार आहे.
तसेच मित्रपरिवाराची साथ देखील तुम्हाला या काळामध्ये लाभणार आहे. त्याचबरोबर तुमच्यासाठी हा काळ खूपच लाभदायी राहणार आहे, कारण तुम्हाला या काळामध्ये खूप जास्त लाभ होणार आहेत. वाहन आणि प्रॉपर्टी या या काळामध्ये तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही नवीन व्यापार सुरू करण्याचा प्लॅन बनवत असाल तर हा काळ तुमच्यासाठी खूपच चांगला राहणार आहे, कारण असं केल्याने या काळामध्ये तुम्हाला मिळणार आहे फायदाच फायदा. त्यानंतर वळूयात कर्क राशीकडे. कर्क राशीवाले वैशाख अमावस्येचा दिवस तुमच्यासाठी एखादा वरदानासारखा ठरणार आहे, कारण या काळामध्ये तुम्ही तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होताना दिसताल. त्याचबरोबर सकारात्मक वातावरण, सकारात्मक प्रभाव तुमच्या जीवनावरती या काळामध्ये पडणार आहे. तसेच हा दिवस तुमच्या जीवनात भरपूर आनंद घेऊन येणार आहे. या काळात तुम्ही जे काम कराल त्यात तुम्हाला सफलताच प्राप्त होणार आहे. खास करून जी लोक नोकरी करत आहेत किंवा नवीन व्यापार किंवा गुंतवणुकीचा विचार करत आहे त्यांच्यासाठी हा काळ मालामाल बनण्याची संधी आहे. त्याचबरोबर एखादं अडकलेलं धन तुमचं या काळामध्ये तुम्हाला परत मिळू शकतं, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती पहिल्यापेक्षा अधिक मजबूत झालेली दिसून येईल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला अचानक धनलाभ देखील होण्याची संभावना बनत आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना वैशाख अमावस्येच्या दिवशी मिळणार आहे भगवान श्री हरी विष्णूंचा विशेष आशीर्वाद, त्यामुळे त्यांना त्यांच्या जीवनात मिळणार आहे आनंदच आनंद. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून
जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.